सह्याद्री हॉस्पिटलनं प्रगत व्हायटल होल्ड तंत्रज्ञानानं सुसज्ज अशी आशियातील पहिली टोमोथेरपी प्रणाली सादर केली आहे. हे क्रांतिकारी तंत्रज्ञान रेडिएशन थेरपीमधील नवीनतम प्रगतीचं प्रतिनिधित्व करतं, ज्यामुळे रुग्णांना अतिशय अचूक थेरपी आणि अधिक परिणामकारक उपचार मिळतात. खास करून ज्या कॅन्सरमध्ये मोशन मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं, त्या रुग्णांसाठी हे तंत्रज्ञान एक मोठं वरदान ठरणार आहे. सह्याद्री हॉस्पिटल्समधील लीड रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर संजय हुनुगुंटमठ यांनी माहिती दिली की ही सिस्टम इमेजिंगच्या आधारे रिअल टाईम ॲडॅप्टेशन पुरवतं. त्यामुळे रेडिएशन डोस अगदी अचूकपणे टार्गेटपर्यंत जाऊन पोहोचतो आणि निरोगी पेशींचं अनाकारण नुकसान टाळलं जातं. श्वासासोबत हलणाऱ्या, खास करून फुफ्फुसं आणि पोटातील ट्युमरसाठी हे विशेषतः लाभदायक असणार आहे. आशिया खंडातील या सिस्टीमचं हे पहिलं इन्स्टॉलेशन आहे. पुण्यामध्ये कॅन्सर रुग्णांना पुरवली जाणारी देखभाल आणि उपचारांमधील अचूकता यामध्ये या सिस्टीमचं नवं मानक रचलं जाणार आहे. या तंत्रज्ञानामध्ये अचूक पोझिशनिंग आणि सातत्यपूर्ण निगराणीसाठी रुग्णांच्या शरीरावर लाखो लेझर पॉइंट्स वापरले जातात. त्यामुळं उपचारांची अचूकता व परिणामकारकता वाढते.
I am Doctor Sanjay Hunagunmath, lead radiation oncologist, Sahyadri hospitals में, हडपसर में. एंड हमारे पास अभी एक वर्ल्ड क्लास मशीन है, state of the art machine, that is Radixact X9, which is fully loaded with an additional feature called SGRT, जिसका मतलब है सरफेस गाइडेड रेडियोथेरेपी. और इसके फीचर्स रेडिजैक्ट में है, is something called clear RT, जो मैंने बताया था. क्लियर RT जो है डायग्नोस्टिक क्वालिटी इमेजेस देती है जो ट्रीट करने में, जिसके कारण हम जब पेशेंट्स को ट्रीट करते हैं तो जो इमेज रेडिएशन मशीन से जो इमेजेस आता है उसका quality as good as CT scanner की तरह रहता है, जो डायग्नोस्टिक CT है. सेकंड फीचर है सिंक्रोनी. सिंक्रोनी है AI based tool. It's an artificial intelligence based tool which tracks the breathing pattern. Most of the tumors जो होते हैं रेस्पिरेशन से मूव करते हैं, तो रेस्पिरेशन से मूव होते हुए ट्यूमर्स को नॉर्मली हम ट्रीट करते हैं तो बहुत मुश्किल होता है. बट विथ सिंक्रोनी क्या होता है, it is tracking the patient's motion and without missing the tumor treats only the tumor and spares the normal structures. Now next thing is, on this we have SGRT. तो SGRT है सरफेस गाइडेड रेडियोथेरेपी, जो बेसिकली दो मेन फीचर है, that is C positioning. जब पेशेंट को सेटअप करते हैं तो very importantly this million points of lasers are on the patient, it sets up the patient very quickly radiation room में. ज़्यादा टाइम नहीं लगता है सेटअप करने में, नहीं तो हम नॉर्मली 5 to 7 minutes we फिर वेरीफाई करते हैं. सो ये जो सी पोजिशनिंग है SGRT में, पोजिशन करता है very accurately, very precisely, shortens the treatment time also, and technologist को भी it is a very very handy tool. And also other feature जो SGRT में ये वो मोशन मैनेजमेंट. जैसे मैंने बताया था मूविंग ट्यूमर्स को ट्रैक करने के लिए पेशेंट ज़रा सा भी हिलता है, there is slight movement, so this SGRT tracks the tumor motion and machine automatically shuts off. So हमारे पास जो SGRT है टोमोथेरेपी जो एशिया का फर्स्ट है, कभी कहीं भी विद टोमोथेरेपी SGRT installation अभी हुआ नहीं है. And this SGRT With tumour tracking के लिए it helps to track the moving tumors also and precisely saves most of the organ structures and also delivers a precise treatment. Thank you. Maybe you can tell in Marathi. Yeah, है ना?
Hello, मी अमित निराली. मी सह्याद्री हॉस्पिटल हडपसरमध्ये चीफ मेडिकल फिजिसिस्ट आहे. सो आपल्याकडे आत्ता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जे मशीन आलं आहे ते रॅडिझॅक्ट X9 tomotherapy machine आहे, ज्याच्यामध्ये SGRT म्हणून हे फीचर आहे, जे एशियातलं फर्स्ट इन्स्टॉलेशन आपल्याकडे आहे. सो रॅडिझॅक्ट X9चे फीचर्स सांगायचे झाले तर कसे आहेत की त्याच्यामध्ये जे इमेजिंग मोडॅलिटी आहे, कारण ड्युरिंग ट्रीटमेंट आपल्याला इमेजिंग घ्यावं लागते, तर ती इमेजिंग मोडॅलिटी जी आहे त्याची क्वालिटी जी आहे ती एक्झॅक्टली आपले डायग्नॉस्टिक इमेजेस जे असतात त्या इमेजिंगच्या बरोबरीने असते. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त डिटेल्स माहिती पडतात आणि जेवढे डिटेल्स आपल्याला माहिती पडतील तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण ट्रीट करू शकतो. दुसरं फीचर आहे ते सिंक्रोनी. सिंक्रोनी म्हणजे काय आहे की आपले बॉडीमध्ये बरेचसे ट्युमर्स असतात, जसे लंग ट्युमर आहे, ॲबडॉमिनल ट्युमर आहे, आपल्या ब्रिदिंगनी मूव्ह होतात. सो आपण जेव्हा ते ट्युमर्स मूव्ह होतात तर नॉर्मल लिनॅकमध्ये आपण जेव्हा ट्रीट करतो त्यावेळेस आपल्याला आयदर थोडंसं एक्स्ट्रा ट्रीट करावं लागतं जेणेकरून ते कॉम्पेन्सेट होतील, किंवा आपल्याला पेशंटला होल्ड करायला सांगतं, रिस्ट्रिक्ट करायला सांगावं लागतं. पण ह्याच्यामध्ये असं नाही, पेशंट आपल्या नॉर्मली ब्रीथ करतो आणि जेव्हा तो नॉर्मली ब्रीथ करतो तेव्हा मशीन त्या ब्रिदिंग त्या ट्युमर मुवमेंटला अडॅप्ट करून तो मशीन आपले बीम ॲडजस्ट करून त्या ट्युमरला ट्रीट करतो, की जेणेकरून जे नॉर्मल टिश्यू सराउंडिंगमध्ये आहे त्याचा डोस कमी होतो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स कमी होतात आणि आपण ॲक्युरेटली ट्युमर ट्रीट करू शकतो. तिसरं फीचर आहे त्याच्यामध्ये SGRT. तर SGRTमध्ये काय करतो आपण की नॉन रेडिएशन वेव्जनी आपण व्हिज्युअल जे रेडिएशन असतं त्याच्याने आपण त्याचं सरफेस इमेजिंग तयार करतो आणि त्याने आपण कंटिन्युअसली पेशंटला मॉनिटर करतो. कारण आपण पहिल्यांदा ड्युरिंग ट्रीटमेंट पेशंट कधी पण हलू शकता, स्नीझिंग आलं, खोकला आला, काही आला, तर त्यावेळेस त्या मुवमेंटपुरता पेशंटचा tumour out of the beam जाऊ शकतो. पण त्यावेळेस ह्या टेक्नॉलॉजीमुळं बीम ऑटोमॅटिकली होल्ड होते, आपल्याला मॅन्युअली होल्ड करायची गरज पडत नाही. सो ऑटोमॅटिकली होल्ड झाल्यावर काय होतं की तेवढी ॲक्युरेसी मिळते आपल्याला आणि पेशंटचा ट्युमर एक्झॅक्टली ट्रीट होतो. त्याच्यानंतर अजून फीचर्स असे आहेत की त्याच्यामध्ये ॲडॅप्टिव्ह रेडिओथेरपी, जसे डॉक्टरांनी सांगितलं तसं. कारण काय होतं की जेव्हा पेशंट आपण ट्रीट करतोय त्यावेळेस त्या पेशंटला खरोखर किती डोस गेलेला आहे काय ते बघण्यासाठी ॲटोमॅटिक फीचर असं आहे की त्याच्यात ड्युरिंग जे क्लिअर RT म्हटलं ते इमेजिंग ॲटोमॅटिकली सिस्टीममध्ये जातो आणि जो रेडिएशन डोस गेलेला तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन आपण जो प्लॅन केलेला आहे आणि डिलिव्हर्ड डोस आपण कम्पेअर करू शकतो. त्याच्यामध्ये जर आपल्याला कळालं की ट्युमर ट्युमर थोडासा कमी झालेला आहे, श्रिंक झालेला आहे किंवा ट्युमर वाढलेला आहे, त्यानुसार आपण डॉक्टरांनी सांगून त्याच्या प्लॅनमध्ये बदल करू शकतो. कारण सेम प्लॅन आपण कंटिन्युअसली ट्रीट करू शकत नाही. जसे बदल होतील त्या बदलानुसार आपण ट्रीट करू शकतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ॲक्युरसी, प्रिसिजन. ज्या ॲक्युरसीने आणि ज्या प्रिसिजननी हे मशीन ट्रीट करतं ते आपल्याला इतर लिनियर ॲक्सलरेटर्स किंवा कन्व्हेन्शनल लिनियर ॲक्सलरेटरमध्ये आपल्याला मिळणार नाही. So this is most accurate, precise and advance machine with the AI technology and surface guided radiotherapy जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून त्याला आणखी अनदर डायमेन्शनमध्ये घेऊन जातं.
तो इंडियामध्ये फर्स्ट टाइम आपल्याकडे आलं ना?
सो एशियामध्ये ही मशीन सगळीकडे आहे, पण त्याच्यातलं जे SGRT vital hold feature आहे ते एशियातलं पहिलं फीचर आहे आणि वर्ल्डमध्ये हे आपलं तिसरं मशीन आहे. आणि आपण आत्ता जे सध्या आज पेशंट किंवा ट्रीट केला आहे तो पेशंटसुद्धा आपण वर्ल्डमध्ये पहिल्यांदा अजून कोणीच त्या पद्धतीचा पेशंट ट्रीट केलेला नाही.
जो ब्रेस्ट कैंसर पेशेंट ट्रीट किया था, विजुअल कोचिंग करके किया था, so that patient is probably first in the world.
जरी हां.
तो अब तक DIBH which used to do manually, patient holds the breath, फिर मशीन ऑफ करके हम ट्रीट करते थे. लेकिन अभी विजुअल कोचिंग, कलर कोडिंग होता है, पेशेंट को समझ में आता है कि कब सांस रोकना है, कब सांस छोड़ना है, एंड then वो कलर कोडिंग पे पेशेंट आता है. तो विजुअल कोचिंग और एक गॉगल्स होता है जिसमें दिखता है कि कलर चेंज हो रहा है, then patient understand. नहीं तो it used to be very invasive, used to hold something in the mouth, patient को एक बटन दिया जाता था, सांस रोकने के लिए बोलते थे, फिर प्रेस करके सांस लंबा सांस लेते थे. But now it is all manual visual coaching, so there is no struggle in the patient and comfort is so good that patient feels like I'm not doing anything, आराम से लेटे.
कुठल्या टाईपचे कॅन्सर हे करू शकतो आपण, की असं काही रिस्ट्रिक्टेड आहे?
नो, हे मशीनमध्ये आपण सगळ्या वाईड व्हरायटीज ऑफ किंवा wide spectrum of cancer treat करतो. त्याचं रिस्ट्रिक्शन्स काहीच नाही आहे. The best thing is that आपण सगळे करू शकतो. ॲट the same time ह्याचं बेनिफिट असं आहे, जसं डॉक्टरांनी सांगितलं की लिनियर ॲक्सलरेटरमध्ये आपल्याला जे ट्रीटमेंटचा एरिया तो खूप कमी मिळतो. जर आपल्याला पूर्ण बॉडी ट्रीट करायची असली तर आपल्याला तो स्प्लिट करून ट्रीट करावा लागतो आणि मध्ये हां.
40 centimeters and 135 centimeters, almost three times. So any tumor जो इतना बड़ा है, जैसे कि मैंने craniospinal spinal TBI, total body radiation, जो बोन मैरो ट्रांसप्लांट से पहले TBI होता है, टोटल बॉडी रेडिएशन होता है एब्लेटिव करने के लिए, that is in one go, not possible in normal linear accelerators.
So ते वन गो मध्ये आपण ट्रीट करतो.